काय सांगाल दादा, आपल्या एकमेव ST प्रवर्गातल्या उमेदवाराचं अपहरण झाल्याची घटना झालेली आहे, त्यावर तुम्ही SPंना निवेदन द्यायला इथे आलेला आहात, काय सांगाल?
आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना पोलीस अधीक्षकामार्फत निवेदन देण्यासाठी आमचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव साहेब, आम्ही आमचे स्थानिक नेते रणजित कोकणे आलेलो आहोत. जिल्ह्यामध्ये एकमेव तांबाळा जिल्हा परिषद गट हा ST साठी आरक्षित आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये ST जात पडताळणी धारक लोकांची संख्या कमी असल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांना तिथे उमेदवार सोडणं विक्रीचं असतं. त्यातून आमच्या अंजना सुनील चौधरी या ताडमुगळीच्या उमेदवार आम्ही त्या ठिकाणी अर्ज भरला होता. परंतु गेल्या 2-4 दिवसापासून भाजपच्या दोन्ही आमदाराचे गुंड त्यांच्या पार्टीवर होते. त्या काल हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त उदगीर येथे त्यांच्या मैत्रिणीकडे गेल्या होत्या. आज प्रचाराचा शुभारंभ करायचा असल्यामुळे आमचे स्थानिक नेते कोकणे साहेब त्यांना घेण्यासाठी गेले. त्यांना जाऊन तिथं भेटले, परंतु हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू होता. तासाभराने निघू सांगितल्यानंतर हे बाहेर फेरफटका मारून आले आणि त्याच्यानंतर यांना आढळलं की जे पार्टीवर असलेले गुंड भाजप आमदाराचे होते त्यांनी त्या उमेदवाराचं अपहरण केले. कारण घरी येऊन शोधाशोध केली असता त्यांचे पती गायब, पती आणि पत्नी दोघांचंही अपहरण केलंय. अशा प्रकारे ही लोकशाहीला काळिंबा फासणारी, लोक उमेदवार पळवून नेणारी, महाराष्ट्राला बिहारच्या निषेधाने नेणारी घटना असल्यामुळं, मुख्यमंत्री संस्कृतीच्या गप्पा मारत असल्यामुळं, त्यांच्याकडेच गृहमंत्री खात्याचं, गृह खात्याचा प्रभार असल्यामुळं आम्ही पोलीस अधीक्षकामार्फत त्यांना निवेदन देतोय की आम्हाला तात्काळ आमचा उमेदवार शोधून द्या, जर महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था शिल्लक असेल तर. आणि जे काही तुमच्या कामाच्या बळावर लढायचे आमने सामने, ती लढाई लढा, आम्ही तुमच्यासोबत लढायला तयार आहोत. पण असं माणसं पळवून नेऊन अपहरण करून त्यांचं तुम्ही महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला कलंक पुसताय हे सांगण्यासाठी आम्ही इथं आलो.
उद्या शेवटची तारीख आहे फॉर्म विड्रॉल करून घेण्याची. आपल्याकडे दुसरा उमेदवार, पर्यायी उमेदवार आहे का?
आमच्या हा एकमेव अर्ज आम्ही भरलेला होता, त्याच्यामुळे पर्यायी उमेदवार नाही. म्हणूनच आमच्या गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे की बा आमचा उमेदवार आम्हाला तुमच्या गुंडाच्या ताब्यातून आम्हाला सोडवून द्या, जेणेकरून आम्हाला लोकशाही पद्धतीने निवडणूक लढू द्या. आणि तुमच्या विचारात, तुमच्या कामात जर खरीच धमक असेल तर निवडणुकीनं जिंका. असे पळपुटे धंदे, असे दहशतीचे धंदे, गुंडगिरीचे धंदे करण्यापासून तुमच्या आमदारांना वाचवा, सावध करा, बाजू परावृत्त करा.